I C S नवरा बघूनच तुला हवाली करीन ह कोकिळा, असं तात्या लहानपणी म्हणत त्याची किती गोडी वाटे मला. I C S म्हणजे सारं सर्वस्व वाटायचं मला. तात्या कोणीही लंगोटीयार मित्र आला की माझ्या इंग्रजी वक्तृत्वाची तोंडभर स्तुती करीत म्हणतच मुळी, आमची कोकिळा अशी बोलते सभेत विचारतोस, आप्पा I C S बघून देणार आहे मी तिला. अन मग हॅ हॅ करून ते हास्याचे जे मजले उठवीत, आता अगदी किळस येते आहे त्याची. एक दिवस त्या वाराच्या मुलानं संध्या केली नाही म्हणून किती रागवले तात्या. मला वाटलं मोठी माणसं कुसुमासारखी मृदू आणि वज्रासारखी कठोर असतात. गांधी, जवाहरलाल, सावरकर किती ठळक उदाहरणं. मग आमचे तात्या का बरं तसे नसतील? पण कोहळ्याची साल दुरून रम्य दिसली तरी किती टणक आणि कठोर असते. तात्या माझ्या खोलीत आले. वेणी घालून मी नुकतीच आरशात बघत कुंकू लावीत होते. तात्यांनी काल मोठ्या आग्रहाने आणून दिलेल्या पावडरनी स्नोच्या बाटल्या टेबलावर होत्या. आवडत्या वडिलांनी आग्रहानं आणून दिलेल्या वस्तू, कोणती आज्ञाधारक मुलगी त्याचा अनादर करील? मी सहजच केवळ नमुना म्हणून त्या बाटल्यांचे बूच काढले अन अगदी त्याच वेळी तात्या आत येऊन म्हणाले, असं पावडरनी स्नो लावायला शिकलं पाहिजेस तू कोकिळा. मोहनराव I C S बरोबर आता तू मोटारीतून मिरवणार. हे हो काय तात्या, मी खरोखरच किंचित रागानं उत्तर दिलं. पण तात्यांना इंग्रजी कादंबऱ्यातल्या लटक्या रागाचा आविर्भाव वाटला तो. मी लज्जेनं सानंद मान खाली घातली असं समजून ते म्हणाले, सूर्य उगवला म्हणजे सूर्यकमळं फुलतात असं आमची गुरुजी सांगत, पण काय आहे काय? मी उत्सुकतेनं विचारलं. ही कमळं फुलवण्याचं काम आजकाल पोस्ट ऑफिसनं घेतलेलं दिसतंय. म्हणजे? तात्यांना एकदम अकाली आठवलेली ही काव्यस्फूर्ती पाहून माझ्या तोंडातून आश्चर्याचा उद्गार बाहेर पडला. अगं एवढी कॉलेजियन पोरगी तू, लंडनहून रावबहादुरांच्या चिरंजीवांचं पत्र आलेलं तुला समजू नये? बाल्यभावच गेला नाही अजून तुझा. असं म्हणून त्यांनी सदऱ्याच्या खिशातून एक भलं मोठं लांब लचक पत्र बाहेर काढलं. बघ कसं गुलहौशी लिहिलं आहे पत्र, I C एसला शोभतंय अगदी, वाचून बघ. असं म्हणून त्यांनी लंडनहून आलेलं ते मोहनरावांचं पत्र माझ्या हाती दिलं. मोहनराव आगलाव्यांची चिरंजीव, अन आता आडपडदा कशाला ठेवू? ज्वालामुखी फुटल्यावर तो उकलल्याशिवाय राहतो का? तसंच मोहनराव माझे भावी पती, जवळजवळ ठरूनच गेल्यासारखं होतं ते. वांगनिश्चय झालेल्या भावी पतीचं पत्र. आनंदाच्या गुदगुल्या होत असतात सारख्या. निरभ्र प्रांगणात शशीनाथ फुलला म्हणजे रजनीदेवी हसत असते नाही? तिच्या हास्यमुखातून झडणारी फुलं नाही का त्या हसऱ्या प्रांगणात उमटत? किती मनोहर दृश्य.
पण ते अनुभवण्याचं भाग्य माझ्या नशिबी आहे का? I C S नवरा, राजप्रासादासारखा बंगला, खूण करताच धावणारे नोकर, बादशाही, रोल्स रॉईस, नाटकं, सिनेमा अन वर कलेक्टराच्या पत्नीचा अभिमान. अभिमान छे. भोवतालचं जग काय सांगतं? हिंदुस्थानातलं उत्पन्न विभागलं तर एकेकाच्या वाट्याला तीन तीन पया येतात म्हणे. किती शोचनीय आर्थिक अवस्था ही. आपल्या बांधवांसाठी प्रयत्न करणं वाईट आहे असं कोण म्हणेल? पण त्यांचं पत्र मी वाचू लागले. माय डार्लिंग, तरीच भयंकर पॅशनेट झाली असशील तू. पण लाडके, तुझ्याकरता मी किती व्याकुळ झालो आहे ते तिथे इंडियात राहून तुला कसं कळणार? माझ्या भावना काय सांगू? मराठीसारख्या आकुंचित भाषेत मला आपले विचार सरळ कळवता देखील येत नाहीत. इंग्लिशसारख्या स्प्रेड लँग्वेजमधून लेटर्स लिहायला तुला किती वॉर्निंग्स दिल्या तरी आता मात्र इंग्लिशमधून पत्र आलं पाहिजे हं. आणि ते कसं? Quite glib and pat. बरं, तुझा अँगर घालवण्याची मोठी मजेदार ट्रिक आली आहे माझ्या फर्टाईल डोक्यात. तुला येताना अगदी सुंदर इंग्लंडातल्या लेटेस्ट फॅशनचे झगे आणि उंच टाचांचे बूट घेऊन येईल. तुझा तो लांब केसांचा खेडवळ गाठोड्यासारखा आंबाडा विचित्रच. I C एसच्या बायकोला पाहून हसतील ना लोक. ते अश्लील वाक्य पाहून माझं डोकं बिघडूनच गेलं. ती निर्लज्ज विधानं वाचून माझ्या डोक्यातलं आधीच गढूळ झालेलं त्यांच्या संबंधीचं मत पार बिघडून गेलं. त्यांनी पुढे लिहिलं होतं, तुझी किती आठवण होते म्हणून सांगू. निव्वळ तुझ्यासारख्या चेहऱ्याची एक गोंडस पोरगी काल मला दिसली अन आता मात्र मला त्या निर्लज्ज प्रेमपत्राची शिसारी आली. पवित्र प्रेमाला आपल्या अश्लील शृंगाराची प्रेमपत्रे लागत नसतात. मजबद्दलच्या आपल्या प्रेमाची हौस एका इंग्रज छटेल पोरीवर भागवून घेतात म्हणे. किती निर्लज्जपणा! सारा साराचे ताळतंत्र आता इंग्रज बनलेल्या माणसाला ते राहत नसतं हे मी विसरले. विलायती गुलाबांना वास नसतो हे आता कुठं माझ्या लक्षात येत होतं. अन तात्या, कोकिळा आता I C एसची बायको होणार असं बाहेर तंबाखूचे पान पितळी खलबत्त्यात कुटीत कुठल्याशा लंगोटीयार मित्राला म्हणत होते. म्हातारपणी माणसाची वृत्ती खरोखरीच बारगळते की काय कुणास ठाऊक. झाड जुनं झालं म्हणजे ते वर वाढण्याऐवजी खाली जमिनीतच त्याच्या पारंब्या घुसू लागतात हे काय मला माहीत नव्हतं. पण मूल जाऊन जिवलग बाळंतीण बायको वाचली म्हणजे नवऱ्याला हायसं वाटू लागतं, त्याचा मला अनुभव येऊ लागला. यशवंत, हो, माझ्या आयुष्यात यशाची नवी ज्योत खेळवणारे यशवंत. ते खरोखरीच जयंत आहेत. फेब्रुवारी मार्चचे कॉलेजातले शेवटचे दिवस, तितकाच त्यांचा माझा सहवास. पण जीवाला कसा चटका लावून सोडला त्यांनी. पहिल्या वर्गात येण्याचा अभ्यास असूनसुद्धा केवळ दलित कामगार वर्गासाठी हातघाईस आलेली बी एची शेवटची परीक्षा सोडून देखील ते मुंबईला निघून गेले.
भाई झाल्याबद्दल रावबहादुराच्या मुलींनी रागवण्याचं मुळीच कारण नाही, असं किती गोड पत्र त्यांनी पाठवलं होतं. परळच्या गिरणी कामगारांच्या हलाखीच्या जीवनात किती मूर्तिमंत चित्र त्यांनी मागच्या पत्रात रेखाटलं होतं. त्या पत्रातलं ते त्यांचं वाक्य अद्यापही माझ्या स्मरणात आहे. त्यांनी लिहिलं होतं, या फुलबागेतून त्या फुलबागेवर उडत राहणाऱ्या कोकिळेला काटेरी झुडपात तळमळणाऱ्या जीवाची कधी कल्पना येईल का? पण हरिश्चंद्र राजाला डोंबाच्या घरी पाणी भरावं लागलं बरं का? तर तारकांशी नाचावयाला शशीनाथ हसत अंगणात आला म्हणजे त्यांना कशा गोड गुदगुल्या होत असतील, तसंच माझ्या हृदयाला देखील कुणीसं गुदगुल्या करीत होतं. पण हात धरून नाचायला अंगणच दिसलं नाही. मी समोर पाहिलं. पोस्टमन नुकताच एक पाकीट टाकून गेला होता. यक्षानं आपल्या प्रेयसीला मेघाबरोबर निरोप पाठवला होता म्हणे. त्या प्रियकरणीला मेघदूताचा निरोप. माझं मन निर्भीड होऊन सांगू लागलं, खात्रीनं तुझ्या हृदयस्वामीचं पत्र आहे हे. अन धडधडत्या अंतःकरणाने मी ते पत्र फोडलं. माझं मन आजकाल खऱ्या होणाऱ्या पहाटेच्या स्वप्नात विहरत असतं की काय कुणास ठाऊक. मुंबईहून आलेलं यशवंताचं पत्र होतं ते. क्षितिजावर विलसणाऱ्या सुंदर उषादेवीच्या मनोहर दृश्याकडे बघायचा कवीला कधी कंटाळा आला आहे का? ते पत्र मी सारखी वाचतच होते. ते कितीदा वाचलं याचं मला स्मरणच नव्हतं. कोकिळेस सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. तुझे पत्र मिळाले. तुझ्या मनात असले देशप्रेमी विचार येतील अशी मला मुळीच कल्पना नव्हती. बड्या रावबहादुरांची मुलगी आणि पुन्हा त्यातून कलेक्टर होणाऱ्या I C एसची भावी पत्नी. पण चिखलातही कमळ फुलतात बरं का कोकिळा. प्रत्यक्ष तुझंच उदाहरण. रावबहादुरी पोकळ डौल नि गढूळ वातावरणानं उन्मत्त झालेल्या अर्धवट इंग्रजांच्या संसाराची भावी मालकीन तू. असल्या चिखलाच्या घाणीत कमळं फुलतील असं मला स्वप्नातही वाटलं नाही. बाकी याबद्दल उदार अंतःकरणानं तू क्षमा करशीलच म्हणा. इथं परळच्या विभागात येशील तर तुला अठरा विश्वाचं दारिद्र्य सामावलेलं दिसेल. हे लोक दलित न पीडित आहेत. दिवसातून आठ दहा तास सारखे उभे राहून काम करतात. अशानं सगळ्या शरीरातलं रक्त पायात न आलं तरच नवल. या जगात चाललेल्या गरीब श्रीमंतीच्या, लोकशाही साम्राज्यशाहीच्या, फॅसिझम कम्युनिझमच्या संग्रामात दलित वर्गाची पिळवणूक किती होते म्हणून सांगू. त्यांच्या कल्याणाकरता आणि हिताकरता आत्मार्पण करावंसं वाटतं, पण कसं तेच कळत नाही. मनातलं वादळ कधी शांत होणार? उलट ते सारखं वाढतच आहे. आणि एक दिवस एक दिवस असाही उजाडेल की त्या दिवशी आमच्या सत्याधिष्ठित लढ्याला खात्रीपूर्वक यश येईल. पण तो दिवस अद्याप बराच दूर आहे. तो जवळ आणण्याकरता आपण झटलं पाहिजे. पण तू कोकिळा, तू इथं आली असतीस तर मी कितीतरी अधिक उत्साहानं काम करू शकलो असतो. तुझ्या सहवासात काहीतरी विलक्षण उल्हास वाटत होता खास.
अन तू मागच्या पत्रात लिहिलंस माझं हृदय हरवलं आहे म्हणून. वेडी कुठली, हृदय कुठं हरवत असतं का गं? खरं मनातून सांगू, तू सुखी असावंस अशीच माझी आंतरिक इच्छा आहे. माझ्याविषयी तुला आदर वाटतो ही जाणीव मला किती सुखाची वाटते. बॅरिस्टरच्या, I C एसच्या घरी किंवा आणखी कुठेही तू सुखानं राहावंस हीच माझी मनातून इच्छा आहे. प्रीती हावरी नसते. खरी प्रीती दुसऱ्याला आनंदात पाहूनच समाधान मानित असते. तिच्यात स्वार्थ नसतो. कोकिळा, ते प्रेम नसून आसक्ती आहे. तिसऱ्या चौथ्या पुस्तकात हावऱ्या कुणब्याच्या लालचीपणाची गोष्ट तू वाचलीस ना? अन दोन बायात भांडण लावून बिनचोड निवाडा दिलेल्या त्या चतुर न्यायाधीशाची गोष्ट, त्यानं कसं बिनचूक ओळखलं ना सत्य? कोकिळा, विचित्र वाटेल तुला माझं मत, पण पण परमेश्वराच्या दृष्टीत तरी सत्य कळून येईल ना? गारुड्यानं झुलवल्यासारखं हे जग झुलत असतं अन गारुडी गारुडी व्हायची माझी इच्छा नाही. म्हणतात ना, सत्यमेव जयते, अगदी तसेच. कोमल परंतु आपमतलबी आयुष्यातून मी या काटेरी आयुष्याकडं धाव घेतली आहे. बी एच्या परीक्षेवर लात मारण्याचा प्रसंग आला. काय मला पुढं जाण्याची इच्छा नव्हती? ख्याली खुशालीची, चैनीची, बंगला मोटारीची काय मला हौस नव्हती? काय मी प्रोफेसर होऊ शकलो नसतो? पण जाऊ दे, माझ्या हृदयात तेवत असलेला नंदादीप जगाला कदाचित दिसणारही नाही. न दिसे ना का? दुसऱ्यानं आपलं गाणं ऐकावं म्हणून का कोकिळा गात असते? एक वेळ वाटतं आपल्या बुद्धीची तेजस्विता, आपल्या हृदयाचा प्रकाश जगाला पुढं होऊन दाखवावा, अगदी आश्चर्यचकित करून सोडावं. पण कोकिळा, तोही एक गारुड्याचाच खेळ आहे. काल रात्री झोपताना सहजच मनात विचार आला, प्रकाश अन तो कधी लपून राहतो का? पण लहानपणी अलेक्झांडर पोपच्या the quiet लाईफमधल्या त्या ओळी माझ्या कानात घुमू लागल्या. Thus let me live unseen, unknown, thus unnamed let me die, still from the world and not a stone tell where I lie. कोकिळा, जास्त काय लिहू? लपलेल्या प्रकाशात चमकणारा तुझा यशवंत. ते पत्र मी पुन्हा पुन्हा वाचित होते. ते वाचताना माझ्या डोळ्यातून किती अश्रुधारा वाहत आहेत ते मला कळत नव्हतं. मुंबईच्या कोपऱ्यात तेवत असलेल्या नंदादीपाचा प्रकाश या अवाढव्य जगात माझ्याशिवाय कुणाला दिसत असेल का? मी कॉलेजात गेले. स्त्री स्वातंत्र्यावर सणसणीत व्याख्यानं दिली. त्यावेळी तात्यांनी किती तोंड भरून स्तुती केली माझी. मला वाटलं आपले तात्या किती प्रेमळ. पण आता गायीनं वाघाचं रूप धारण केलं म्हणजे माणूस किती स्तिमित होऊन जाईल. अखेर व्हायचं तेच झालं.
माझ्या मनाच्या इच्छेविरुद्ध मला I C एसच्या गळ्यात माळ घालावी लागली, परंतु ती माला अश्रूंची होती. मनात धुमसणाऱ्या अग्नींचे वाफारे त्या उष्ण जलबिंदूतून निघत होते अन फुलांनी सजवलेल्या गादीवर एखाद्याला काटे मोडावे तसं झालं मला. मानसिक दुःखाग्नीनं माझं शरीर जळत होतं. मुंबईला I C S कलेक्टरांची कसलीशी परिषद होती, म्हणून तिकडे व्याख्यानाला आणि खाण्याला निघून गेले. दररोज सारखं मनात येई, आता यशवंत काय करीत असतील? मुंबईतल्या संपाच्या वार्ता कानावर येत होत्या. आज ही गिरणी बंद आहे, उद्या ती बंद होणार आहे, असा प्रकार चालला होता. इकडून घरी येणं झाल्यावर त्यांनी वृत्तपत्रात छापून आलेलं आपलं भाषण दाखवलं. सुंदर पोजमधला फोटो दाखवला. प्रतिगामी विचारसरणी असूनसुद्धा अंध पत्रकारांनी त्यांच्या भाषणावर अग्रलेख लिहून त्यांची तोंडभर स्तुती केली होती. सकाळी उठल्यावर सहजच वृत्तपत्र चाळता चाळता जाहिरातींच्या शेवटच्या पानावर कोपऱ्यात यशवंतांना मार बसल्यामुळं हॉस्पिटलात नेण्यात आल्याचं वृत्त लिहिलं होतं. यशवंतांना जखम. माझ्या मनाला असह्य वेदना होऊ लागल्या. आम्ही मुंबईला आलो आणि सरळ टॅक्सी करून दवाखान्यात गेलो. यशवंतांना एका हवेशीर कॉटवर निजवण्यात आलं होतं. आम्ही आत गेलो. कोण, कोकिळा? त्यांनी एकदम आश्चर्यानं किंचित उठून विचारलं. वर करणी स्मित करीत त्यांच्या कपाळावरच्या जखमेवर बांधलेल्या पट्टीवर मी हात ठेवला. त्यांच्या डोळ्यात विलक्षण तेज विलसत होतं. हृदयातल्या अतुल पराक्रमाचा तो दैदिप्यमान प्रकाश होता. पण जग, जगाला त्यातलं काही कळत नव्हतं. जणू बोलणं न लिहिणं हेच जगाच्या ग्राहक शक्तीचे व्यवहार होते. वाघाच्या बाहुल्या उलट्या असतात, सगळंच त्याला विपरीत दिसतं. जगाचंही तसंच नसेल. मी यशवंतांच्या मुखाकडे पाहिलं. त्यांचा नुकताच डोळा लागला होता. जणू जगाचा अन्याय त्या इवलुशा नेत्रांना सहन होत नव्हता. बाहेर पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राला काळ्याकुट्ट मेघांनी ग्रासून टाकलं होतं. माझ्या तोंडातून अस्फुट उद्गार बाहेर पडले. लपलेला प्रकाश.